जय गजानन. अशा प्रकारची शिमला मिरची तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. माझी खात्री आहे एक चपाती शिल्लकच खाणार. जर तुमच्याकडे भाजीला काही भाजीला काही नसेल तेव्हासुद्धा तुम्ही ही शिमला मिरची बनवू शकता. खूप छान टेस्टी बनते. इथे मी मध्यम आकाराच्या पाच शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत. आता त्या कापून घेते. ह्या मिरच्या मधातून कापून त्याच्यामध्ये मिश्रण भरल्या जाईल अशा पद्धतीच्या काप बघा, अशा पद्धतीने मी आता ह्या सर्व मिरच्या कापून घे. भरली मिरचीसाठी मिरच्या ह्या खूप जास्त मोठ्या घ्यायच्या नाहीत, मीडियम आकाराच्या छोट्याच मिरच्या घ्यायच्या. त्या छान कोवळ्या असतात आणि पटकन होतात होतात पण. बघा, अशा प्रकारे मी आता हे सर्व मिरच्यांना काप घेऊन घेतले. त्यानंतर आता या मिरच्यांमध्ये भरण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अद्रकचा तुकडा आणि एक ढोबळी मिरची घेतली. त्यासोबतच मसाल्याच्या डब्यामध्ये जो चम्मच आपण वापरतो त्या चमच्याने एक चम्मच जिरे आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. आता हे वाटण मी मिक्सरमधून जाडसर दळून घेतलं. त्यामध्ये आता पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे शेंगदाणे घेत आहे. इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. त्याचबरोबर दोन चमचे तीळसुद्धा घेतलेले आहेत. तीळ हे कच्चेच आहेत. आणि याबरोबर आता चार ते पाच पोहे खायच्या चमच्याने मी ही शेवभुजिया. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमधून जाडसर वाटून घेतलं. आता हे मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून काढून घेऊ. बघा, अशा पद्धतीने हे जाडसर वाटण मी इथे मिक्सरमधून तयार करून घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त बारीक वाटण आपल्याला नको आहे, नाहीतर ते फार चिवट होऊन जाईल. आता त्यामध्ये अर्धा चम्मच हळद, एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच जिरेपूड आणि चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेऊ. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकूया. आणि आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. बघा, अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये तेल तेल टाकण्याची थोडीसुद्धा आवश्यकता नाही, कारण कारण हे मिश्रण तसंच छान घट्ट तयार झालेलं आहे, अजिबात ड्राय नाही. आता हे मिश्रण आपण थोडं थोडं घेऊन सर्व सर्व मिरच्यांमध्ये छान व्यवस्थित आता भरून घेऊ. मिश्रण छान दाबून दाबून व्यवस्थित फिट्ट मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं, त्यामुळे ते बाहेर येणार नाही. हे बघा, मी असं मिश्रण यामध्ये टाकून घेत आहे. पाच मिरच्यांना पुरेल एवढं असं मिश्रण माझं तयार झालेलं आहे.
आता अशाच प्रकारे सर्व मिरच्यांमध्ये आपण हे मिश्रण आता भरून घेऊया. बघा, सर्व मिरच्यांमध्ये मी आता हे मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि जेवढं मिश्रण मी तयार केलेलं होतं ते सर्व आता या मिरच्यांमध्ये मी भरलेलं आहे. आता गॅस चालू करून गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये पोहे खायचे दोन चमचे तेल टाकून घेते. अगदी दोन चमचे तेलामध्येच ह्या सर्व मिरच्या आपल्या छान तयार होऊन जातील. जास्त तेलाची आवश्यकता नाही, खूप कमी तेलामध्ये ह्या बनतात. आता हे तेल मी पॅनमध्ये छान सर्वीकडे पसरून घेते आणि आता हे गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता ह्या मिरच्या टाकून घेते. बघा, अशा पद्धतीने मी ह्या सर्व मिरच्या आता यामध्ये ठेवून घेते आणि आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक ते दोन मिनिटासाठी छान वाफ काढून घ्यायची आहे. आता दोन मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून चेक करूया. बघा, आता मिरच्यांना छान वाफ आलेली आहे. आता आपण ह्या दुसरीकडून पलटवून घेऊया आणि पुन्हा झाकण ठेवून दोन मिनटं शिजवून घेऊ. सर्व मिरच्या मी आता इथे छान पलटवून घेतलेल्या आहेत आणि दुसरीकडून पण आता हे छान आपण शिजवून घेऊ. बघा, मिरच्या छान दोन्ही तिन्हीकडून छान मी अलटून पलटून भाजून घेतलेले आहेत. आता अजून एकदा झाकण ठेवून दोन मिनिटासाठी आपण अजून एक वाफ काढून घेऊ, म्हणजे त्या छान सॉफ्ट सर्व बाजूनी तयार होतील. आणि त्यानंतर आता थोडासा पाण्याचा शिरवा त्याच्यामध्ये मारून पुन्हा त्या वाफवून घेऊ. त्यामुळे काय होईल की त्या कढईला चिकटणार नाही आणि छान सॉफ्ट मऊ तयार होतील. हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या छान चारीकडून छान सॉफ्ट तयार झालेल्या आहेत. मिरच्या ह्या अलटून पलटून घेऊन आपल्याला चारीकडून छान भाजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी हे झाकण ठेवून एक एक मिनिटांनी चेक करून त्या पाहत आहे. इथे आपल्या मिरच्या आता बनवून तयार झालेल्या आहेत. एक चम्मच मिश्रण राहिलेलं होतं ते आता मी या मिरच्यांवर टाकून घेत आहे. आधी जर टाकलं असतं तर ते कढईला पूर्ण चिपकून पडलं असतं. इथे मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा, तुम्ही बघू शकता मिरच्या छान सर्वीकडून छान नरम सॉफ्ट भाजून घेतलेल्या आहेत, कुठेही कच्च्या राहिलेल्या नाही आहेत, छान सॉफ्ट तयार झालेल्या आहेत. एखाद्या भाजीला सुद्धा मागं टाकतील एवढ्या टेस्टी ह्या मिरच्या बनतात. या मिरच्यांसोबत तुम्ही नक्कीच एक चपाती शिल्लकच खाणार.